पासून ते बांद्र्यापर्यंत कायदा आणि सुव्यवस्थेची वाट लागली. होय, बीडमध्ये एका गुन्हेगारावर कारवाई होत असताना त्याच्या समर्थनार्थ लोक रस्त्यावर उतरून ठिय्या आंदोलन करत आहेत, पोलीस स्टेशन बाहेर उभा राहून आंदोलन करत आहेत, त्याच्या समर्थनार्थ लोक आंदोलन करत आहेत. तशातच दुसरीकडे बांद्र्यामध्ये काल जी घटना घडली ती खरोखर धक्कादायक आहे. एकतर राज्याची राजधानी असलेलं मुंबई हे शहर आणि त्यात बांद्रा हा एक पॉश असलेला भाग आहे. त्यात अनेक सेलिब्रिटी या बांद्र्यामध्ये राहतात. बांद्र्याच्या 2-3 महिन्याच्या जर आपण घटना बघितल्या तर खरोखर त्या हादरवणाऱ्या आहेत. त्यामध्ये baba siddhaki माजी मंत्री यांची भर दिवसा गोळ्या घालून हत्या करण्यात येते. सलमान खानसारख्या मोठ्या सेलिब्रिटीला बुलेट प्रूफ हाऊसमध्ये राहण्याची वेळ येते. आणि अशातच आता सैफ अली खानवर काल 2:30 वाजता मध्यरात्री चाकूने 6 वार करण्यात आले. मल्टीस्टोर बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या 10व्या मजल्यावर राहणाऱ्या सैफ अली खानचा तो चोर नेमका घरात घुसला कसा? त्या घरामध्ये राहणारे 6 जे लोक आहेत त्या लोकांपैकी ज्या 2 फिमेल मेड आहेत त्याच्यापैकी एका मेडवर पोलिसांनी संशय व्यक्त केला आहे. पण कायदा आणि सुव्यवस्थेचं वाट लागली आहे या महाराष्ट्रामध्ये. दिवसेंदिवस पुण्यामध्ये कोयता गँग आहेत, बीडमध्ये कोयता गँग आहेत, महिलांवर अत्याचार होत आहेत, निर्घृणपणे हत्या केली जात आहेत. पण महाराष्ट्र कुठं झोपलेला आहे हे कोणालाच माहिती नाही. आता ती घटना का घडली, सैफ अली खानवर कोणत्या कारणामुळे वार करण्यात आले, प्रत्येकांची प्रतिक्रिया वेगवेगळी आहेत. तो चोर चोरी करण्यासाठी आला होता, तो एका मेडच्या साह्याने चोरी आत घरामध्ये घुसला होता, किंवा त्याला काही 1 कोटी रुपये पाहिजे होते त्यासाठी तो घरात घुसला होता, किंवा सैफ अली खानच्या मुलांचं नाव तैमूर आहे, त्याच्यावर वार करण्यासाठी हा चोर घरात घुसला होता हे माहिती नाही. परंतु एक मात्र नक्की आहे, जर सेलिब्रिटी सेफ नसेल तर आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाचं काय होऊ शकतं हा विचार करूनही थांबूया. पण पद, पैसा, पावर या सगळ्यामध्ये एक सर्वसामान्य माणूस चिरडला जात आहे. कायदा आणि सुव्यवस्थेची वाट लागली हे नक्की आहे. नमस्कार.